नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आवक आहे 6 क्विंटलची. तर आवक खूप कमी बघायला मिळत आहे पुणे पिंपरीमध्ये. तर कांदा उन्हाळ असून पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 2200 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 2600 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर इथे 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरीत चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळा आहे. तर उन्हाळ कांद्याला आवक आलेली इथे पुणे गुलटेकडीमध्ये 14,751 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2100 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 3200 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव चांगले वाढलेले बघायला मिळत आहे.